नमस्कार, जय महाराष्ट्र. टोरेस कंपनी बंद पडून लोकांना करोडो रुपयाचा नुकसान लोकांचं झालं आहे आणि घोटाळा करून ही कंपनी परदेशातली असून ते सर्वांचे पैसे घेऊन पळून गेली आहे कंपनीचा मालक. इथे फक्त ऑफिसच्या खाली आपली लोकं जमा होत आहेत या महाराष्ट्रातली. गुंतवणूकदारांना देखील ह्यापूर्वी अनेक कंपन्यांनी गंडा घातला आहे, फसवलं आहे, परंतु गुंतवणूक लालचीपोटी गुंतवणूक करतात आणि एजंट लोक त्यांना बलजबरी करतात. आपलेच एजंट लोक जवळचे असतात, आपलेच नातेवाईक मित्र असतात, त्याच्यामुळं आपली लोक विश्वास ठेवून त्याच्यात इन्व्हेस्ट करतात. परंतु या लोकांच्या माध्यमातून आपण फसतोय हे लोकांना दिसून आले तरीही लोक इन्व्हेस्ट करतात. जसं संजीवनी कंपनी आली होती, टिंकल आली, पॅन कार्ड आले, सत्यम आले. आता हे टोरेस कंपनीचे सर्व ऑफिस महाराष्ट्रामध्ये बंद आहेत. टी व्हीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे की मोठा घोटाळा झाला आहे. नवी मुंबईमध्ये पाचशे करोडचा घोटाळा झाला आहे, पा तीन लाख लोकांना फसवण्यात आलं आहे आणि हे लोक आपली प्रॉपर्टी करतात, पळून जातात. एजंट लोक देखील आपली प्रॉपर्टी करतात आणि सामान्य मजूर लोकांचे पैसे गुंतवतात. परंतु आपले पैसे कसे रिकव्हर करायचे, आपले पैसे आपण कसे काढून घ्यायचे त्यांच्याकडून, या दे ह्याच्यावरती मी आपल्याला तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आपण सर्वांनी ते ऐकाल आणि अशी मी आशा बाळगतो. कारण बघा, दोन हजार पाचमध्ये एका कंपनीमध्ये माझे एकाने दोन हजार रुपये अडकवले होते, परंतु मी त्याचे रिकव्हरी केले. कारण रिकव्हरी कसे केले मी पैसे, की त्याने मला गुंतवले होते, पण त्याने जिम्मेदारी घेतली होती माझ्या पैशाची. तर तो मला बोलला की मी जिम्मेदार आहे आणि तो त्याच्यानंतर माझा कॉल बिल उचलायचं बंद केला त्याने, ते संपर्क तोडला. तर ते त्याने मला घर दाखवला होता. मग त्याच्या मी घरी गेलो आणि घरी गेलो, मला मी त्याला बोललो मला पैसे देत नाहीस तोपर्यंत मी इथून जाणार नाही. आणि ते मी पैसे रिकव्हर केले. मी कसे रिकव्हर केले, चार तासात रिकव्हर केले. मी तिथेच थांबलो, बोललो पैसे देत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. तसंच आपण सर्वांनी जे ज्यांनी ज्यांनी एजंट लोकांनी ज्यांनी ज्यांनी एजंट लोकांनी तुमच्याकडून तुम्हाला बोलले आहेत कंपनी डुबली किंवा काय झालं तर मी जिम्मेदारी घेतो, माझ्या पगारमधून देतो, माझा हा विकून देतो, सोना विकून देतो, माझं घर विकून देईन, अनेक जमीन विकून देईन, माझ्या पगारातून देईन, तुमचे पैसे मी देईन, मी जिम्मेदार आहे, मी तुमचाच नातेवाईक आहे, विश्वास आहे, असं आपल्याला सांगून भरवसा ठेवा. हे सांगून आपल्याला भरवसा विश्वास ह्याच्यावरती आपल्याला ठेवतात लोक, ठेवतात आणि त्यांनाच लोकांना आपल्याला तिथं बलीचा बकरा बनवतात. हे आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. अनेक लोकांचे, माझेही देखील चार कंपनीमध्ये पैसे डुबले. मी विश्वास ठेवला लोकांवरती, आपल्याच भरवशाच्या लोकांवरती, आपले जवळचीच लोकं होती, मला चला आपली जवळचे आहेत, नातेवाईक आहेत, तर चार लोकांनी मलाही देखील फसवलं. परंतु त्या टायमाला मी दोन हजार पाचमध्ये एकाकडून मी रिकव्हरी केलं होतं, पण आताही जवळची लोकं असल्यामुळं थोडा रिकव्हरी करताना जरा अडचणी येतात.
परंतु कुणी जिम्मेदारी घेतली, आपली जबाबदारी घेतली आहे की भरवसा दिला आहे, विश्वास दिला आहे, त्या लोकांना आपण सोडू नका, त्या लोकांना सोडू नका. कंपन्या काय बंद पडतात, येतात जातात, परंतु जो बोलला आहे की मी तुम्हाला मी माझ्या मी पैसे देईन, मी जिम्मेदारी घेतोय, जबाबदारी घेतोय, त्याच्याकडून तुम्ही पैसे बिंदास मागू शकता, त्याच्याकडून तुम्ही पैसे रिकव्हरी करू शकता. तुम्ही डोका लावायचा आहे, गांधीगिरी कसा डोका लावायचा आहे, गांधीजीचा डोका लावायचा आहे, कसं मी तसं डोका लावलं तसं तुम्ही डोका लावायचं आहे. आपले पैसे कसे गोड बोलून काढून घ्यायचे आहेत, ते पैसे देत नाही तर आपण त्यांच्याकडे एक एकला जायचं, दोन वेळा जायचं, तिसऱ्या वेळेला जायचं तर यायचंच नाही परत, तिथेच थांबायचं, तिथेच थांबायचं. बोललं आज माझे पैसे दिल्याशिवाय मी इथून जाणार नाही. मग बोलायचं माझे कष्टाचे पैसे आहेत, मी काय एवढं काय कुठून काय दोन नंबरमधून कमवले नव्हते, असं तसं बोलायचं. मी असे शंभर दोनशे रुपये एकट्ठा करून मी कमवलेले पैसे होते, तर असं आपण त्यांना बोलायचं आणि आपले पैसे गोड बोलून काढून घ्यायचं. तुम्ही हे गांधीगिरीचा गांधीगिरी कराल तर तुमचे पैसे निश्चित भेटतील. आणि तसंच मी पण केलं होतं. आणि भविष्यामध्ये गुंतवणूक करणार तुमच्या दारामध्ये येतील आणि ते तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी सांगतील. आपल्या जवळचे असतात म्हणून आपण त्यांच्यावरती भरोसा ठेवतो, विश्वास ठेवतो आणि आपण त्यांच्या माध्यमातून गुंततो त्या कंपनीमध्ये. गुंतल्याच्या नंतर आपल्याला वाटतं आपलाच माणूस आहे, आपल्या जवळचाच आहे, आपला मित्र आहे, नातेवाईक आहे, चला त्याला पण थोडं हे होईल. त्या माध्यमातून आपण गुंततो आणि त्याच्यात त्या कंपनीचं पोट भरल्याच्या नंतर ती कंपनी बंद पडते. एजंट लोकांना जास्त इन्कम आल्यामुळं कंपनीला लोड पडतो, कंपनीला लोड पडतो तर कंपनीला लोड पडल्यावर तर कंपनीकडे पैसे नसतात. मग कंपनी डोका लावते, बंद करूया बंद करूया, मग ते बंद करतात. तर हे बंद पडण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की मोठ्या प्रमाणात एजंट लोकांना कमिशन जातो आणि कमिशन गेल्याच्या नंतर कंपन्या लॉसमध्ये येतात आणि मग बंद पडतात. हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. पण कुणी तुमची जिम्मेदारी किंवा भरवसा दिला आहे की मी तुमचे पैसे देईन असं आम्ही दाखवून तुम्हाला गुंतवण्यास भाग पाडला आहे, अशा लोकांना तुम्ही कधी कदापि सोडू नका. ते तुम्ही डोका लावा, माझ्यासारखं डोका लावा, त्यांच्या घरी राहायचं, त्यांच्या घरी जायचं, बसायचं, बोलायचं माझ्या मला गरज आहे, मला पैसे दिल्याशिवाय मी इथून बाहेर पडणार नाही आणि पडायचंच नाही आहे. आपले कष्टाचे पैसे असतील तर तुम्ही कसेही रिकव्हरी करू शकता. तुमचे जर कष्टाचे नसतील तर तुम्ही तुम्ही फक्त फोनवरती बोलणार नाही असं करणार तर त्याच्या माध्यमातून काही होणार नाही. जर तुमचे कष्टाचे पैसे आहेत तर तुम्ही एका तासात त्याच्याकडून तुम्ही रिकव्हरी करू शकता, तेवढी तुमच्यात ताकद आहे पाहिजे. जिमे जबाबदारी घेतली असेल, जिम्मेदारी घेतली असेल अशा लोकांना तुम्ही सोडू नका. आणि कंपनीमध्ये तुम्ही गुंतवले असाल तर ठीक आहे, ते समजून घेऊ शकतो. पण कुणी जम तुमची तुमच्याला सांगत आहे बलजबरी गुंतव, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना असं करून मी तुझे देईन ना, कंपनी डुबली तर मी आहे ना. तर असं बोलून तुम्हाला कोणी गुंतवण्यास भाग पडला असेल अशा लोकांना तुम्ही सोडू नका, त्यांच्याकडून रिकव्हरी करा. आणि बाकी कंपन्या येतात जातात, हे असं चालतच राहणार आहे. आणि आपण सर्वांच कोण येईल त्याच्याकडून एक स्टॅम्पवरती लिहून घ्या. नवीन गुंतवणूकदार येतील तुमच्याकडे सांगण्यासाठी, एजंट येतील, त्यांच्याकडून आपण एक स्टॅम्पवरती गुंतवणूक करण्यासाठी सांगतील तेव्हा आपण एक स्टॅम्पवरती त्यांच्याकडून लिहून घ्या, बाबा तू कंपनी पळून गेली तर तू हे माझे पैसे देशील का, असं स्टॅम्पवरती लिहून दे, त्यानंतर मी गुंतवणूक करण्यास तयार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.